बघा, ABCD चौरसाचे क्षेत्रफळ काय? कंसामध्ये कर्ण बरोबर 2 सेमी, अर्थात कर्ण 2 सेंटीमीटर असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? इथं एक चौरस काढू, लक्ष द्या मित्रांनो. चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू ह्या सारख्या असतात त्याला चौरस म्हणतात. लक्ष द्या. उदाहरणार्थ हा चौरस आहे, ABC आणि D, ज्याचा लेकरांनो लक्ष द्या, ज्याचा हा कर्ण गणित म्हणते 2 सेंटीमीटर आहे. तर या ABCD चौरसाचं क्षेत्रफळ किती? चौरसाचा केवळ कर्ण दर्शवला असता क्षेत्रफळ काढायचं कसं, त्यासाठी लक्ष द्या. पायथागोरस प्रमेय या गोष्टीचा अवलंब करा. पायथागोरस म्हणतो कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा एवढा असतो. एकटा हा कर्ण म्हणजे ही रेषा अर्थात DB रेषा, एकटा हा कर्ण या बाजूची आणि या बाजूची बरोबरी करतो, असा या गोष्टीचा अर्थ. इथं कर्ण दर्शवला 2 सेंटीमीटर म्हणून 2चा वर्ग करा लेकरांनो. आता ही बाजू किती, ही बाजू किती काढायचं कसं? चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. मग ही बाजू उदाहरणार्थ x आहे तर ही बाजू किती असणार? xच असणार. बरं असू द्या, ही बाजू xच असणार, ही बाजू सुद्धा xच असणार, कारण तर चौरसाच्या सर्व बाजू ह्या लेकरांनो सारख्या असतात. म्हणून इथं पाया असलेली बाजू x, xचा वर्ग करा, अधिक चिन्ह, उंची असलेली ही बाजू BC यक्स आहे, यक्सचा वर्ग करा. दोनचा वर्ग चार. आता यक्स वर्ग आणि यक्स वर्ग म्हणजे दोन यक्स वर्ग. लेकरांनो, हे दोन चारकडे येताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर यक्स वर्ग, हा भाग दोन न जातो सर. दोन बराबर यक्स वर्ग. आपल्याला नुसती बाजू किती हे शोधायचं. चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं म्हणजे बाजू अवगत असणं, माहीत असणं कर्मप्राप्त. आपल्याला नुसतं यक्स म्हणजे किती काढायचं, हे वर्गपद जर का घालवायचं तर परस्पर विरुद्ध असलेली संख्या वर्गमुळात, तेव्हा यक्स मोकळा. म्हणजे गृहीत धरलेली यक्स ही बाजू, तिचं मूल्य आलं वर्गमुळात दोन. मग आता वर्गमुळात दोन या चौरसातील प्रत्येकच बाजू आली, कारण तर चौरसाच्या चारही बाजू लेकरांनो सारख्या असतात. आता चौरसाचं क्षेत्रफळ काढू. चौरसाचे, लेकरांनो लक्ष द्या, चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे बाजू गुणिला बाजू किंवा बाजूचा वर्ग. आता ही बाजू प्राप्त झाली, कोणती हो? वर्गमुळात दोन. आता तिचा वर्ग करायचा, वर्गमुळात दोन आणि त्याचा वर्ग म्हणजे काय तर वर्गमुळात चार. मग आता इथं प्रश्न असा की वर्गमुळात चार म्हणजे चारचं वर्गमूळ किती? दोन. दोन मात्र काय? सेमी स्क्वेअर, याला मराठीमध्ये चौसेमी असं म्हणतात. म्हणून ABCD चौरसाचे क्षेत्रफळ काय? 2 चौरस सेमी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.